शिवसैनिकांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी, शिवसेना उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री होणार उद्धव बाळासाहेब ठाकरे. राज्याच्या राजकारणात नवीन कलाटणी देणारी सर्वात मोठी अपडेट. मित्रांनो, शिवसेना फोडून शिंदेगटात गेलेले आमदार, खासदार, नेते असतील, नगरसेवक, आमदार असतील, आता त्यांना सर्वात मोठा झटका दिसतानाच बसत आहे. काही दिवसांपासून मातोश्रीवरती सुरू झालेला पक्षप्रवेशाची रांग आणि आतापर्यंत दररोज होणारे पक्षप्रवेश पाहता येणारे सर्वच खाजगी आणि सरकारी विविध चॅनलचे सर्वे असतील, या सर्वेच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती सर्वात मोठं शिक्कामोर्तब झाल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे आगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार, या घडीची सर्वात मोठी अपडेट पुढे येते. मुख्यमंत्री शिंदे, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत सध्या उद्धव ठाकरे हे सर्वात सरस असल्याचं पाहायला मिळतंय. दोन हजार चोवीस साली शेवटी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरती उद्धव ठाकरे पुन्हा विराजमान होणार असल्याचं सर्वात मोठं भवितव्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे हा शिंदेना नव्हे तर भाजपला सर्वात मोठी चपराक असल्याचे बोललं जात आहे. मित्रांनो, ठाकरे जर मुख्यमंत्री झाले तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा शिवशाही अवतरेल. आपल्या यावर नक्की प्रतिक्रिया द्या.